दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C E T, state board. Sindhudurg अकॅडमीच का? I I T J E E नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क ऐंशी शून्य सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी, एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
आमदार नितेश राणे यांनी जलजीवनचा विषय सभागृहात मांडताच मंत्री पाटील यांनी लावली संयुक्त बैठक. मंत्री गुलाबराव पाटील हे कडवट शिवसैनिक, जलजीवन मिशन यशस्वी करतील, व्यक्त केला विश्वास. जलजीवन मिशनची कामे वेळेत आणि दर्जेदार होण्यासाठी संबंधित खात्याच्या मंत्र्यांनी वस्तुस्थिती जाणून घेऊन अधिकाऱ्यांना सूचना द्याव्यात. त्यासाठी मंत्री महोदयांनी प्रत्येक जिल्ह्यात ग्राउंडवर उतरून वस्तुस्थितीचा आढावा घ्यावा. जलजीवनच्या एक एका ठेकेदाराकडे अठरा ते वीस कामे आहेत. त्या कामांचा दर्जा ते कसा राखणार यावर निर्णय झाला पाहिजे, अशी मागणी आमदार नितेश राणे यांनी विधानसभेत जलजीवन मिशनच्या लक्षवेधीवर बोलताना केली. दरम्यान पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी आमदार नितेश राणे यांची सूचना योग्य आहे. याबाबत प्रत्येक जिल्ह्यातील अधिकारी आणि आमदार यांची संयुक्त बैठक तातडीने घेतो आणि संपूर्ण कामाचा आढावा घेतो, असे सभागृहात आश्वासन दिले. आमदार नितेश राणे यांनी विधानसभेच्या सभागृहात जलजीवन मिशनवरील लक्षवेधी दरम्यान बोलताना म्हणाले, जलजीवन मिशन योजना ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दूरगामी विचार करून देशात पाणी देण्यासाठी राबवलेली महत्त्वाकांक्षी योजना आहे. अशा योजना पूर्णत्वास नेण्यासाठी जलद गतीने काम होणे गरजेचे आहे. या खात्याचे मंत्री गुलाबराव पाटील हे कडवट शिवसैनिक आहे. ते प्रामाणिकपणे ही योजना राबवत आहे. त्यांच्याकडे एखाद्या विषयाचा तुकडा पाडण्याची हिंमत आहे, त्यामुळे ते हा विषय गांभीर्याने हाताळतील.
एक ठेकेदार जलजीवनची अठरा ते वीस कामे करतो. त्या ठेकेदाराची तेवढी कामे करण्याची कॅपॅसिटी आहे काय हे सुद्धा जाणून घ्यावे आणि वेळेत कामे व्हावीत यासाठी मंत्री महोदयांनी आढावा घ्यावा, अशी चर्चा आमदार नितेश राणे यांनी सभागृहात केली. याविषयीच्या लक्षवेधीवर आमदार केचे, आमदार योगेश कदम, आमदार धीरज देशमुख, आमदार यशोमती ठाकूर यांच्यासह अनेक आमदारांनी चर्चा केली.
पण मंत्री महोदयांना जलजीवन मिशनच्या संदर्भात काही गोष्टी लक्षात आणून दिल्या. पण अध्यक्ष महोदय, आम्ही सगळ्यात पूर्ण सभागृहाची ही जी भावना, ही जो जलजीवन मिशनची जी योजना आहे ना, फार अतिशय चांगल्या भावनेने ही योजना सुरू केली गेलेली. पण आता जसं मंत्री महोदयांनी सांगितलं की खूप एका कॉन्ट्रॅक्टरला अठरा अठरा एकोणीस वीस वीस कामं गेलेली हे त्यांनाही माहिती आहे, पण त्या कॉन्ट्रॅक्टरकडे अकाउंटेबिलिटीच राहिलेली नाही. त्यांनी पहिलं काम खोदून ठेवलेलं आहे आणि वीस साठी पण तो पैसे, वीसव्या कामासाठी तो पैसे एन्जॉय करतो, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आम्ही मध्ये जिल्हा परिषद सीओ सिंधुदुर्ग यांच्याकडे पण त्याची बैठक घेतली, सगळ्या कॉन्ट्रॅक्टरांना समोर बसवलं, कोणाकडेच उत्तर नव्हतं अध्यक्ष महोदय. आणि या एका योजनेमुळे गावागावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नाराजगी पसरलेली आहे. लोक आज सगळ्या बाबतीचा विरोध सुरू केला. म्हणून मी मंत्री महोदयांना सांगेन की त्यांच्यासारखा कार्यक्षम आणि कडवट शिवसैनिक असलेला मंत्री आहे, म्हणजे तुकडा पाडणारा मंत्री आहे, म्हणजे जास्त विचार करणार नाही याचा अनुभव आणि इतिहास त्यांचा आहे. म्हणून त्यांना मी विनंती करतो की तुम्ही मंत्री महोदय जोपर्यंत ग्राउंडवर उतरत नाही, जिल्ह्यामध्ये माहिती घेत नाही, हे अधिकारी तुमच्यापर्यंत काय माहिती पोहोचवतात यावरच आमचा प्रश्नचिन्ह आहे. म्हणून या बाबतीमध्ये मंत्री महोदय प्रत्येक जिल्ह्याचा आढावा घेणार का? आणि हे सगळे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्याकडून काहीतरी अकाउंटेबिलिटी असली पाहिजे अध्यक्ष महोदय. याबाबतचा हस्तक्षेप सन्माननीय मंत्री महोदय करणार का, असे माझे दोन प्रश्न आहेत.
माननीय राणे साहेबांनी.
Number one Nirdhar news.